नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज शनिवार दिनांक 29 मार्च 2025 रोजी आळेफाटा येथील आवक पाहूयात. मागच्या लिलावाला 10,000च्या दरम्यान आवक झाली होती. आज ही आवक कितपत होती उद्यासाठी लिलाव उद्या असतात, पाहूयात आवक. अत्यंत कमी आवक ही दररोजपेक्षा आपणास पाहावयास मिळत आहे. आवक जेमतेम असंच जर चालू राहिलं तर 5 ते 6 हजार दरम्यानच आवक होईल असा एक अंदाज, ते पण रात्री व सकाळी आली तर अंदाज एक वाटतोय. उद्या पाडवा, पाहूयात कुठपर्यंत आवक जाते. बाजारभाव मागचे 14 रुपयापासून 17-18 रुपयापर्यंत कांद्याला बाजारभाव आळेफाटा येथे मागच्या लिलावात भेटले होते. कांदे चांगले कांदे 15-16 रुपये व गोळे 17, 17.5, 18 रुपयापर्यंत सुद्धा एखाद दुसरे वक्कल गोळ्याचे आळेफाटा येथे विकले गेले होते. पाहू शकता आवक ही पूर्णपणे शांत आहेत, कामगार लोक आराम करत आहेत. पूर्णपणे मार्केट हे सामसूम झालेले पाहावयास मिळते. धन्यवाद.